यंदाचा Maha kumbhmela जगाच्या धर्तीवर अनेक कारणांनी चर्चेचा विषय ठरला. यामधला सगळ्यात महत्त्वाचा विषय ठरला तो 29 जानेवारीला मौनी अमावस्येच्या रात्री कुंभमेळाव्यात झालेल्या चेंगराचेंगरीत अनेक भाविकांना आपला जीव गमवावा लागला. यामध्ये उत्तर प्रदेशच्या सरकारकडून जवळपास 37 भाविक या चेंगराचेंगरीत मृत्यू झाल्याचं स्पष्ट करण्यात आलं होतं. दैनिक राज्य लोकतंत्रने यापूर्वीच सांगितलं होतं की हा आकडा 100च्या जवळपास असू शकतो. आता याच गोष्टीचा खुलासा BBC या न्यूजने केला आहे. BBCच्या अहवालात या घटनेत 82 लोकांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे. याच सगळ्या गोष्टी जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक राज्य लोकतंत्र. सर्वप्रथम घटनाक्रम जाणून घेऊया. उत्तर प्रदेश सरकारने कुंभमेळ्यात 66 कोटी लोकांनी हजेरी लावल्याचं सांगितलं. 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी दरम्यान पार पडलेला हा मेळा साधारण 4000 हेक्टरमध्ये पसरला होता. 45 दिवसांच्या या मेळ्याच्या नियोजनासाठी सरकारने 7000 कोटी रुपये खर्च केले. सुरुवातीला या कुंभमेळ्यात किमान 15 लोक मृत्युमुखी तर अनेक लोक जखमी झाले आहेत अशी माहिती समोर आली होती. पण यानंतर हा खरा आकडा समोर येतच गेला. या घटनेनंतर मेळाव्याच्या ठिकाणी असणाऱ्या काही अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार 29 जानेवारी रोजी कुंभमेळ्यात मौनी अमावस्येनिमित्त अमृत स्नान होतं. यावेळी ही गर्दी हळूहळू वाढत गेली. गंगा घाटावर गर्दी वाढतच होती. आपलं लवकर स्नान व्हावं यासाठी लोक भराभरा चालत होते. बॅरिगेट जवळ काही लोक झोपले होते. त्यांच्या पायात भराभर चालणारे काही जण अडकले, त्यामुळे 2-3 लोक खाली पडले. मागून जी गर्दी येत होती ते लोक मग एकमेकांवर पडतच गेले आणि महाकुंभात मृत्यू तांडव सुरू झालं. ही घटना घडल्यामुळे अखिल भारतीय परिषदेचे अध्यक्ष महंत रवींद्र पुरी यांनी बुधवारी 29 जानेवारी रोजी सकाळी माध्यमांशी बोलताना या घटनेमुळे मौनी अमावस्या स्नान रद्द केल्याचं सांगितलं. रवींद्र पुरी म्हणाले की पहाटे झालेली गोष्ट तुम्ही पाहिली असेल, ती पाहताना मौनी अमावस्येचं स्नान होणार नाही असा निर्णय घेण्यात आलेला आहे. मौनी अमावस्येच्या स्नानासाठी सर्व साधू संत तयार होते, मात्र झालेल्या घटनेकडे पाहता आता स्नान रद्द करण्याचा निर्णय जनहितासाठी घेण्यात आला आहे असं रवींद्र पुरी यांनी म्हटलं होतं. यानंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी 19 फेब्रुवारीला विधानसभेत सांगितलं की 29च्या रात्री 1:10 ते 1:30 दरम्यान संगमाच्या टोकाजवळ ही दुर्दैवी घटना घडली. 66 भाविक गर्दीत अडकून दबले गेले. त्यांना तात्काळ हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. त्यापैकी 30 भाविकांचा मृत्यू झाला आहे.
30 पैकी 29 जणांची ओळख पटली आहे. एकाची ओळख अद्याप पटलेली नाही. त्यांचा DNA सुरक्षित ठेवलेला आहे. त्यांचे अंत्यसंस्कार स्थानिक प्रशासनाने केले. प्रयागराजमध्ये वेगवेगळ्या स्थानकांवर आणखीही काही प्रेशर पॉइंट्स तयार झाले होते. त्यानंतर या मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना आर्थिक मदत केल्याची माहिती समोर आली. महाकुंभच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून सांगितलं गेलं की मौनी अमावस्येला संगमाच्या काठाजवळ झालेल्या चेंगराचेंगरीत 30 जणांचा आणि अन्य ठिकाणी 7 जणांचा मृत्यू झाला. त्यांच्या शरीरावर गंभीर जखमांच्या खुणा दिसल्या. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी घोषणा केल्यानुसार 37 पैकी 35 मृतांच्या परिवाराच्या बँक खात्यात 25-25 लाख रुपयांची मदत जमा करण्यात आली आहे. एका मृतदेहाची ओळख न पटल्याने आणि आणखी एक मृत बेवारस असल्याने रक्कम देता आली नाही. आता या सगळ्या घटनेदरम्यान सगळ्यात धक्कादायक गोष्ट समोर येते ती म्हणजे अनेक कुटुंबियांनी सांगितलं की त्यांच्या मर्जी विरोधात अशा कागदपत्रांवर त्यांच्या सह्या घेण्यात आल्या आहेत ज्यावर आधीच लिहिलं होतं की अचानक तब्येत खराब झाल्याने मृत्यू झाला, अशी माहितीही या अहवालात आहे. सोबतच 19 परिवार असे आहेत ज्यांना कुठल्याही प्रकारची मदत मिळालेली नाही. या 19 कुटुंबातील सदस्यांच्या म्हणण्यानुसार 29 जानेवारीला कुंभमेळ्यात वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या चेंगराचेंगरीत त्यांच्या आपतांचा मृत्यू झाला. त्यांच्या दाव्याच्या पुष्टीसाठी बरेच लोक पोस्टमॉर्टम रिपोर्ट दाखवतात, तर काही जण शवघरातून मिळालेली पावती आणि काही लोक मृत्यूपत्राचा पुरावा दाखवतात. या 19 पैकी काही कुटुंब अशी आहेत जी 29 जानेवारीला कुंभमेळ्यात झालेल्या घटनांचे व्हिडिओ आणि फोटोही दाखवतात, ज्यात त्यांच्या आपतांचे मृतदेह दिसत आहेत. आता या घटनेमधील 26 कुटुंब अशी आहेत ज्यांना उत्तर प्रदेश सरकारकडून 5 लाख रुपये रोख देण्यात आल्याचं त्यांनी स्वतः सांगितलं आहे. यात उत्तर प्रदेशातील 18, बिहारमधील 5, पश्चिम बंगालमधील 2 आणि झारखंडचा एक परिवार आहे. या कुटुंबियांचं म्हणणं आहे की त्यांच्या आपताचा मृत्यू कुंभमेळ्यात वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या चेंगराचेंगरीत झाला. उत्तर प्रदेश सरकारनं कुंभ चेंगराचेंगरीत झालेल्या मृत्युमुखी पडलेल्या 36 जणांच्या परिवाराला 25 लाख रुपयांची भरपाई दिली, त्यामध्ये त्यांची नोंद झालेली नाही. या कुटुंबियांच्या मते उत्तर प्रदेश पोलिसांनी त्यांच्या घरी येऊन काही कागदांवर अंगठे घेतले आणि सही करून घेतली. या कागदावर लिहिलं होतं की अचानक तब्येत बिघडल्याने अकस्मात मृत्यू झाला. यात चेंगराचेंगरी हा शब्द कुठेही वापरलेला नाही. 19 असे परिवार आहेत ज्यांच्या आपतांचा मृत्यू कुंभमेळ्यातील चेंगराचेंगरीत होऊनही सरकारकडून त्यांना कुठलीही मदत मिळाली नाही. उत्तर प्रदेश सरकारने काही मृतांच्या आपतांना 25 लाखांचा मोबदला दिला, तर काहींना रहस्यमय पद्धतीने 5 लाख रुपयांची रोख रक्कम मदत म्हणून मिळाली.
अशा एकूण 62 परिवारांव्यतिरिक्तचे हे लोक आहेत. या सगळ्या गोष्टी या तपासात समोर आलेल्या आहेत. अशा एकूण 62 परिवारांव्यतिरिक्तचे हे लोक आहेत. या सगळ्या गोष्टी या तपासात समोर आलेल्या आहेत. घटना घडली तेव्हा अनेक निष्पाप लोकांचा जीव गेला. यानंतर कोणतंही सरकार खरं किती मृत्यू झाले आहेत याचा आकडा स्पष्टपणे जाहीर करत नाही. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. ज्याप्रमाणे लोकांचे मृत्यू झाले आहेत, निदान त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत तरी योग्यरित्या देण्याची कुवत उत्तर प्रदेश सरकारमध्ये नाही, हा एक मोठा प्रश्न निर्माण होतो. महाकुंभ मेळाव्यात UP सरकारच्या तिजोरीत 2 लाख कोटी रुपये येतील असं सांगितलं जात होतं. मग या घटनेत जे भाविक मृत पावले आहेत त्यांच्या जीवाची किंमत तुम्ही 0 रुपये ते 25 लाख इतकीच लावली. यासारखी दुर्दैवी गोष्ट कोणती असू शकते? या सगळ्या गोष्टींकडे केंद्र सरकारने देखील लक्ष देणं गरजेचं आहे. बाकी तुमची याबद्दल काय मतं आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.